नमस्कार मित्रांनो, आज मी आहे नेकनूरमध्ये मित्रांनो, परंतु नेकनूरमध्ये बाजार शूट नाही करणार जास्त वेळ, कारण की मला बैल पाहण्यासाठी रेणापूर लातूरला जायचं आहे. त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ आज बनवणार नाही बाजारात, नाहीतरी इतका काय काल पोळा झालाय त्याच्यामुळे इतका काय विशेष बाजार भरणार नाही, आणि भरला जरी तरी विक्री होणार नाही, कारण की कालच पोळा झाला परवा दिवशी. आता लगेच इतक्या फास्ट विक्र्या होत नसत्यात. हा, विक्र्या व्हायला थोडा वेळ लागत असतो. हे शेळ्याचा बाजार आहे पूर्ण, पाहत आहे पूर्ण जो आहे शेळ्याचा बाजार आहे मित्रांनो हा. आणि मी चाललोय आता बैलाच्या बाजाराकडे. हे नेकनूरची बोंबच आहे ही, नुसती घाणच घाण असते इथं. पाऊस पडला की बस चालताच येत नाही. मग तर काय बाजार कमिटीवाले नेमकं करतेत तर काय करतेत तेच कळाना गेले. भरपूर बैल आलेत बघा मित्रांनो, हे बघा अटे सगळे शेतकऱ्याचेच बैल आहेत मित्रांनो आज. कारण मी जर इथं व्हिडिओ बनवत जर बसलो किंवा माहिती जर घेत बसलो तर मित्रांनो मला जे पुढं जायचंय. बरं बरं, कोणते येतं ही जोडी काय कसे आहेत दाताला? हे
दोन दोन दात आहेत.
गाडी पिढीला
सगळ्या कामाला बोलीत.
किती रुपयाचे इथं?
सांगायला 60,000 रुपये.
60,000 सांगायला, द्यायला डायरेक्ट किती?
हो, 4-2 हजार होईल इकडे तिकडं.
55 पर्यंत मित्रांनो ही जोड मिळेल तुम्हाला.
माझ्यासाठी एवढी बरी.
खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा.
90 49 89 61 58.
हा डबल सांगा.
90 49 89 61 58.
ठीक. तर मित्रांनो दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कारण मी आज व्हिडिओ घेणार नाही बाजारामध्ये, कारण की मला जायचं आहे रेणापूरला. भारी बैल आहेत दोन, ते भारी बैल आणायला जायचं आहे आता लातूरला, तर त्याच्यामुळे व्हिडिओ घेणार नाही मी जास्त. राम राम. अरे बाबूराव बसले तिथं निवांत. निघायचं का नाही?
चला चला चला, लगेच निघू आता.
चला तर मित्रांनो आता तुम्हाला गेल्यानंतर ते बैल दाखवतो. बाजारातली माहिती नाही घेत, कारण की मला भिडून यायलाच उशीर झाला. ॲक्च्युली औरंगाबादचे एक गिऱ्हाईक येणार होतं, त्याच्यामुळे थांबलो होतो, परंतु नंतर कॅन्सल झालं आणि आम्हाला जायचं होतं रेणापूरला, तर ते थोडंसं लांबण्यात गेलं, परत मग येताना एसटीने यायचं चालू होतं, ते आज एसट्याच नाही इकडे यायला, तर मग दुसऱ्या गाडीने आलो मोठ्या इको मध्ये आलो.
अय काय ना ते व्हिडिओ लाईव्ह चालू आहे इथे. ये बाजारात ये जरा, शेळ्या बाजार बघायला.
गैनाथ काय आणलं गायनाथ? काहीच नाही का? बाजार मोकळा आहे काय सगळा?
काय बाजारात गिरायक नाही, काय नाही, काय कसलाच गिरायक नाही.
गिरायक नाही, निवांत आहे.
काय पाहुणे बसले तिथं.
हे बाबूराव बिक्कड इकडे बसले. काय आणलं बाबूराव?
अडचण आली पाहुण्याला
हे दोन आणले काय? काय सांगितले ह्यांचे?
यांचे सांगा 40.
40,000. नंबर सांगा, दातावर कसे येत?
यायला 25 ला ते.
हे कडीवर आले.
नंबर सांगा.
93 25 60 90 42.
हा, अरे घाण केलं बेटा बैलांनी सगळी. त्याचे किती?
त्याचे 20.
20,000. सांग नंबर.
90 21 08 22 91.
हा
बाजार भावले पडे सर.
तर पाहताय मित्रांनो तुम्ही, बाजारात सध्या अशी परिस्थिती आहे, कारण की आपण व्हिडिओ घेणार नाही, त्यामुळं शॉर्ट व्हिडिओ किंवा रील बनवून टाकत आहे. आता आम्ही लगेच निघणार आहेत, रेणापूरला चाललोच जरा. दोन भारी बैल आहेत ते बघण्यासाठी. तुम्हाला नक्कीच त्या बैलाचा देखील व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजला पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करून घ्या. इन्स्टावर पाहत असताना इन्स्टा पेजला देखील फॉलो करा व व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.